प्रश्न पहिला, भाजलेल्या चिंचा बिया खाल्ल्याने कोणता त्रास कमी होतो? पर्याय आहे ए मधुमेह, बी मूळव्याध, सी ताप, डी सांधेदुखी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मूळव्याध. प्रश्न दुसरा, स्मरणशक्ती वाढण्यासाठी खालीलपैकी कोणते पान उपयुक्त मानले जाते? पर्याय आहे ए पुदिना, बी वड, सी तुळस, डी कडुलिंब. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी तुळस. प्रश्न तिसरा, मॅगीसारखे प्रक्रिया केलेले अन्न कोणत्या अवयवावर सर्वाधिक परिणाम करते? पर्याय आहे ए पचनसंस्था, बी मेंदू, सी यकृत, डी मूत्रपिंड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी यकृत. प्रश्न चौथा, उंबराच्या पानांचे सेवन केल्यास कोणती शारीरिक समस्या कमी होते? पर्याय आहे ए कावीळ, बी मूळव्याध, सी लघवीच्या तक्रारी, डी अपचन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी लघवीच्या तक्रारी. प्रश्न पाचवा, शेळीच्या मांसाचा उपयोग कोणत्या त्रासावर होतो? पर्याय आहे ए डोकेदुखी, बी अपचन, सी मूळव्याध, डी बद्धकोष्ठता. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी बद्धकोष्ठता. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, खजूर खाल्ल्याने कोणता आजार कमी होतो असे मानले जाते? पर्याय आहे ए कावीळ, बी मूत्रमार्गातील खडे, सी गॅस, डी ताप. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मूत्रमार्गातील खडे. प्रश्न सातवा, आंब्यासोबत खालीलपैकी कोणता पदार्थ टाळावा? पर्याय आहे ए मीठ, बी अंडी, सी मध, डी भात. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी अंडी. प्रश्न आठवा, कोरा चहा आणि लिंबू एकत्र घेतल्याने कोणता आजार दूर होतो? पर्याय आहे ए त्वचारोग, बी कॅन्सर, सी डोकेदुखी, डी गॅस.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी कॅन्सर. प्रश्न नववा, कोणत्या प्राण्याचे मटण काही कॅन्सरच्या रुग्णांसाठी उपयुक्त ठरते असे मानले जाते? पर्याय आहे ए कोंबडी, बी ससा, सी डुक्कर, डी बकरा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी ससा. प्रश्न दहावा, चेहरा उजळवण्यासाठी कोणती भाजी उपयुक्त मानली जाते? पर्याय आहे ए मेथी, बी पालक, सी गाजर, डी टोमॅटो. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी गाजर. प्रश्न अकरावा, कोरफडीच्या सेवनाने कोणता आरोग्यास लाभ होतो? पर्याय आहे ए रक्तदाब कमी होतो, बी वजन कमी होण्यास मदत, सी ताप कमी होतो, डी हृदय ताकदवान होते. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी वजन कमी होण्यास मदत होते. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन प्रश्नांसोबत.